सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
राष्ट्रातील प्रत्येक घर ही शाळा आहे आणि घरातील आई वडील हे शिक्षक आहे. शिक्षण हे परिवर्तनाचं माध्यम आहे. शिक्षण हाच विकासाचा खरा मंत्र आहे. यात शिक्षकांची भूमिका मोलाची आहे. असा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून प्रभाग क्रमांक 18च्या ज्येष्ठ माजी उपमहापौर, देवळाली व्यापारी बँकेच्या संचालिका तथा माजी नगरसेविका रंजनाताई प्रकाश बोराडे आणि युवा नेते राहुल बोराडे यांनी भव्य शिक्षकांचा सत्कार सोहळा आयोजित केला. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून जेलरोड येथील मंजुळा मंगल कार्यालयात हा सोहळा संपन्न झाला. प्रथम मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. Nashik रोड, जेल रोड परिसरातील बहुसंख्य ज्येष्ठ शिक्षकांना माजी विद्यार्थ्यांनी सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. Nashik रोड भागात पहिल्यांदाच होणाऱ्या भव्य सत्कार सोहळ्याला ज्येष्ठ शिक्षक आणि शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. माजी नगरसेविका रंजना बोराडे यांनी प्रभाग क्रमांक 18 मध्ये विविध विकास कामे केली आहेत. तसेच लोकांना प्रेरित करणे आणि त्यांच्यात विश्वास निर्माण करणे, गरीब आणि गरजू लोकांची सेवा करून त्यांना रोजगार मिळवून देण्याचे महत्त्वपूर्ण काम स्वर्गवासी प्रकाशभाऊ बोराडे यांनी केलं. प्रकाशभाऊंचे सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांशी व लहान मोठ्या कार्यकर्त्यांशी चांगले जवळचे संबंध होते. हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून युवा नेते राहुल प्रकाश बोराडे हे प्रभागातील नागरिकांच्या नेहमीच संपर्कात असतात. या कार्यक्रमाला शिवसेना शिंदे गटाचे उपनेते, महाराष्ट्र राज्य व जिल्हाध्यक्ष अजय बोरस्ते, ज्येष्ठ शिक्षक नेते कांगणे सर, उदय शेवतेकर सर, प्राचार्य मातोश्री अभियांत्रिकी महाविद्यालयाचे गजानन खराटे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तर अध्यक्षस्थानी उत्तर महाराष्ट्र शिक्षण सेनेचे संजय चव्हाण सर होते. व्यासपीठावर माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, RD Dhongade, ज्योती खोले, ज्येष्ठ नेते शिवाजी भोर, रवी पगारे सर उपस्थित होते. दत्तात्रय धात्रक, MK वाघ, वर्षाताई सूर्यवंशी, चंद्रकला साबळे व उपस्थित मान्यवरांनी या कार्यक्रम सोहळ्याचे कौतुक केलंय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अविनाश वाघ सर यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्याकरिता सचिन पठाडे, बाळासाहेब बडे, विनोद वाघमारे, तनिष शिंदे आदी मित्रपरिवाराचा मोठा सहभाग होता.
श्वास घेतल्याशिवाय माणसाला जगता येत नाही आणि म्हणून मी नेहमी माझ्या कार्यक्षेत्राला पंढरपूर म्हणलेलं आहे आणि माझा विद्यार्थी हा माझा पांडुरंग आहे.
खरंच सांगतो, आजही अत्यंत समाधानाने आणि आनंदाने जीवन जगण्याचं कारण एकच आहे की विद्यार्थ्यांनी माझ्यावरती भरभरून प्रेम केलेलं आहे, अत्यंत निस्वार्थपणे केलेलं आहे. समोर काढणारा फोटो हाही माझा विद्यार्थीच आहे. म्हणजे आपण कुठेही जरी गेलो तरी आपले विद्यार्थी आपल्याला भेटतच असतात. आणि म्हणून आज मला माझ्या एका माजी विद्यार्थ्याचं गुरु पौर्णिमेच्या निमित्ताने आलेलं एक छोटंसं पत्र तुम्हाला वाचून दाखवतो. आणि तो आज सैन्यामध्ये काय अधिकारी आहे तेही नंतर सांगतो. हा जो विद्यार्थी आहे.
आपण म्हटलं ते खरं आहे, आई वडील हे कुटुंब घडवत असतात, परंतु मी अत्यंत अभिमानानं सांगतो की समाज घडवायचं काम जर कोणी करत असेल तर तो शिक्षक करतो. आणि कोणाच्याही आयुष्यात, कोणालाही तुम्ही इथे घ्या, तुमच्या सुद्धा लक्षात असतील की तुमचे प्राथमिक शिक्षक, मला वाटतं आपल्या आयुष्यात आपण कॉलेज करतो, पुढे सिनियर PhD करतो, पण प्रत्येकाच्या आयुष्यात लक्षात राहत असेल तर प्राथमिक शिक्षक, कारण तो आपल्याला खरा घडवतो. त्याच्या छड्या असतील, त्यावेळच्या कविता असतील, त्या सर्व गोष्टी आजही आपल्या मनात तेवढ्याच रुजलेल्या आहेत. त्यामुळे शिक्षक हा सर्वात मोठा घटक आहे. सर, तुम्ही मगाशी म्हटलं की नावाला हा जेल रोड आहे, पण इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात शिक्षक आहेत, लक्षात घ्या. म्हणजे ह्या जेल रोडला इतक्या मोठ्या प्रमाणात शिक्षक राहतात. त्यामुळे राहुल, अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे की लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे. हे रोजच आहे आपलं, रस्ते, पाणी, गटारी, पण या पलीकडे आपल्या विभागांमध्ये समाज घडवण्याचं जी कामं करतायत त्यांचा सन्मान सोहळा आपण ठेवलाय, त्याबद्दल निश्चितपणे तुमचं अभिनंदन. खरं तर माणूस हा रोजच शिकत असतो, कुठे अनुभवाने शिकतो, कुठे एखादा फटका खातो त्याच्यात शिकतो, परंतु राजे खरा जर कुठे घडत असेल तर तो शाळेतच घडतो. त्यामुळे कुठल्याही व्यक्तीचं व्यक्तिमत्व त्याचा शिक्षक कोण होता याच्यावर अवलंबून असतं. लक्षात ठेवा, कुठलीही व्यक्ती असो. म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुमची जबाबदारी किती महत्वाची आहे. कारण आज आपण बघतोय की सर शिक्षणाची पद्धतही बदलत चालली आहे. आपण गुरुकुलांपासून बघितलं आणि कोविडमध्ये तर ऑनलाईन शिक्षण, त्यावेळेस तर असं वाटलं की शिक्षण ही व्यवस्थाच संपते की काय, परंतु आजही मी तुम्हाला सांगतो की या नेटमध्ये तुम्हाला माहिती असेल, युट्यूब असेल, एन्सायक्लोपीडिया असेल, गुगल असेल, याच्यात नॉलेजची भरती आहे.
पण शिक्षकाशिवाय तो घडत नाही. त्याला पर्सनल अटेंडन्स आवश्यक असतो. आणि म्हणून तुम्हाला विनंती करायची आहे की हा सन्मान सोहळा होत असताना आपल्याला विनंती आहे की आपलं शहर, या शहराचा एक स्वभाव आहे, आपल्या nashikची एक संस्कृती आहे आणि संस्कृती टिकवायची असेल तर युवा पिढी ही सुसंस्कृत होणं आवश्यक आहे, तिच्यावर संस्कार होणं आवश्यक आहे आणि हे संस्कार फक्त आपण आणि आपणच करू शकतात आणि म्हणून हा सन्मान सोहळा असं मला वाटतं. खरं तर आम्हालाही घडवणारे अनेक लोक आहेत. मला आजही माझे प्राथमिक शिक्षक आठवत आहेत, त्या त्या काळातले एक गोष्टी असतात. आणि आज आपल्याला माहिती आहे की वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आदरणीय दिघे साहेब आणि आज तोच वसा घेऊन आदरणीय एकनाथ शिंदे साहेब काम करतायत. त्यांच्या परिस्पर्शानं अगदी गावाच्या बाहेर असलेली माणसं सुद्धा आपल्याला माहिती आहे की दगडाला त्यांनी शेंदूर पासला आणि देव झाली, अशा पद्धतीची लोक आहेत. त्यामुळे गुरु हा काय असतो आणि गुरुची ताकद काय असते ही काय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्व गुरुजनांना अत्यंत नम्रपणे या ठिकाणी प्रणाम करतो आणि हीच अपेक्षा करतो की यानंतर आपण सर्वजण हा जो आपल्या डोक्यावरचा भगवा आहे, जो प्रभू रामचंद्राचा भगवा आहे, जो श्रीकृष्णाचा भगवा आहे, जो आदरणीय जो आपल्या छत्रपती शिवाजी राजांचा भगवा आहे, जो आपल्या शिवसेनेचा भगवा आहे, हा डौलानं फडकण्यासाठी आपण सर्वजण आम्हाला आशीर्वाद द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे का काय आहे नेमकं? सगळा विषय शिक्षकांवर चालू आहे आणि म्हणून हा संभ्रम मी थोडासा दूर करून जातो. शाळेमध्ये जो शिकवला जातो तो सिलेबस असतो, अभ्यासक्रम असतो आणि त्याच्या मार्फत काही कौशल्य तुम्हाला शिक्षक शिकवत असतो. परंतु एखाद्याचा गुरु होण्यासाठी शिक्षक असलंच पाहिजे असं काही नाहीये. 33 कोटी देव आहेत अशी आपली हिंदू धर्माची श्रद्धा आहे, परंतु आपल्या समोर बसलेले जे विद्यार्थी आहेत त्या 33 कोटी देवांमधले ते काही आहेत हे लक्षात घ्या. आणि म्हणून मी माझ्या आयुष्यामध्ये 1991 पासून या पुरुषोत्तम इंग्लिश स्कूल जेल रोडच्या परिसरामध्ये जे जे विद्यार्थी समोर आले त्यांच्याकडून मी स्वतः बरचसं काही शिकलो. मी त्यांचा शिक्षक होतो, पण ते माझे गुरु होते. गुरु होण्यासाठी तुम्हाला कुठलंही वयाचं बंधन नाही, शिक्षणाचं बंधन नाही, पदवीचं बंधन नाही. तुम्ही D.Ed B.Ed केलेलं नसेल तरी चालेल. गुरु आणि शिक्षकामध्ये हा फरक आहे की शिक्षक हा शाळेमध्ये संस्कार करतो, परंतु आयुष्याला वळण कसं लावायचं हे छोट्यातला छोटा माणूसही समाजातला तुम्हाला शिकवू शकतो. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जे अतिथी आलेले आहेत हे माझे गुरु पण आहेत आणि माझे शिक्षक पण आहेत. मी जेव्हा शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात केली त्याच्यानंतर अजयजी बोरस्ते हे माझे राजकारणातले मार्गदर्शक झाले, गुरु झाले.
मी जेव्हा पहिल्यांदा NDST नावाच्या आमच्या सगळ्यात मोठ्या पतसंस्थेची निवडणूक झाली, त्यावेळेला जे समोर माझे प्रतिस्पर्धी होते कांगणे सर, आम्ही दोघे एकमेकाच्या विरोधात लढलो. माझ्या राजकारणाची सुरुवात होती, लोकांनी मला साथ दिली, मी निवडून आलो, ते पराभूत झाले. आणि शिष्याच्या हातून पराभूत होणारा गुरुला फार मोठा आनंद होत असतो, म्हणून त्यांनी भविष्यामध्ये माझ्या पाठीमागे सतत त्यांची ताकद उभी केली. पराभवाने खचून गेले नाही किंवा मनामध्ये अडी धरली नाही. असे मोठ्या मनाचे E.K. Kangne sir 2012 मध्ये शिवसेना या पक्षानं मला शिक्षक मतदारसंघामध्ये उमेदवारी दिली. त्यावेळेला माझे प्रतिस्पर्धी म्हणून डॉक्टर गजानन खराटे समोर उभे होते. आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलो, परंतु मी क्रीडा शिक्षक आहे आणि खेळाडू वृत्ती कशाला म्हणतात? जय जेवढा महत्वाचा असतो तेवढा पराभव पचवणं सुद्धा फार महत्वाचं असतं. आणि आम्ही दोघांनीही तो पराभव त्यावेळेला पचवला. माझ्या बरोबर इथे उपस्थित असलेले अनेक गुरु आहेत. मी तुम्हाला सांगितलं की मी विद्यार्थ्यांना शिकवत होतो सिलेबस मधलं, पण समाजामध्ये एक गुरु कसा आदर्श असला पाहिजे हे विद्यार्थ्यांचं प्रेम मला शिकवलं.
परंतु आयोजक हे आपल्या कुटुंबातील सदस्यच आहेत. येथे बसलेले सर्व शिक्षकवृंद, त्याचबरोबर या ठिकाणी असणारे सर्व मान्यवर, हे सर्व कुटुंबातील सदस्य, एक कुटुंब हे डोळ्यासमोर उद्दिष्ट ठेवून माझ्यावर जी प्रास्ताविकाची जबाबदारी या ठिकाणी दिलेली आहे ती प्रास्ताविकेची जबाबदारी पार पाडण्याचा मी प्रयत्न करतोय. पण प्रास्ताविकापूर्वी आजच्या कार्यक्रमाचा जो शिवसेना आयोजित शिक्षक गौरव सोहळा, गुरुदक्षिणा शिक्षक सन्मान सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या लाडक्या सन्माननीय रंजनाताई बोराडे, संचालिका व्यापारी बँक नगरसेविका यांनी जो आयोजित केलेला आहे, सर्वप्रथम मी विचारमंचाला वंदन करतो आणि माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करतो. या ठिकाणी जमलेले श्रोते हो, गुरुजन वर्ग, या गुरुजन वर्गांना सर्वप्रथम मी नतमस्तक होतो. आजच्या या प्रास्ताविकामध्ये खऱ्या अर्थानं आज कार्यक्रमाची सुरुवात होते क्षणी मला काही जुन्या आठवणींना उजाळा द्यावा असं वाटतो या प्रास्ताविकाच्या माध्यमातून. आज या कार्यक्रमामध्ये सन्माननीय राहुल भाऊ बोराडे, रंजनाताई बोराडे यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केवळ 2 ते 3 दिवसामध्ये केलेलं आहे. आणि हे आयोजन करत असताना ही होणारी धावपळ आणि या धावपळीमध्ये मला थोडासा मागोवा घेणं सुद्धा अपेक्षित आहे, गरजेचं वाटतोय की अशा प्रकारची लगबग, अशा प्रकारचे कार्यक्रम घेत असताना आम्हाला आठवण होते ते आमच्या मामांची, प्रकाश मामांची.
कोणताही कार्यक्रम असला, कार्यक्रमाची सुरुवात असेल, अखेर असेल आणि त्यामध्ये आलेला प्रत्येक व्यक्ती कशा पद्धतीने समाधानाने, त्याचबरोबर कशा पद्धतीने त्यांचा आदर सत्कार हा येथे यथोचित होतच असायचा. प्रकाश मामांच्या आठवणींना उजाळा देत असताना म्हणजे प्रकाश मामांचं जे बालपण शिक्षण बाल येशू सेवादान हायस्कूलमध्ये गेलं इयत्ता 10वीपर्यंत. या ठिकाणी बाल येशू सेवादानच्या हायस्कूलचे काही शिक्षक इथं उपस्थित आहेत, मी त्यांनाही वंदन करतो की अशा प्राथमिक शाळेमध्ये त्यांनी आपलं शिक्षण घेतलं इयत्ता 10वीपर्यंतचं. 10वीपर्यंतचं शिक्षण संपूर्ण झाल्यानंतर त्यांनी पुढे लगेचच ITI केलाय आणि ITI करताना फिटर ट्रेड त्यांनी निवडलेला होता. फिटर ट्रेड घेतला. ट्रेड झाल्यानंतर पुढे पदवीचं शिक्षण घेतलं आणि पदवीचं शिक्षण घेतल्यानंतर देखील ते स्वस्थ बसले नाहीत. पदवीचं शिक्षण संपूर्ण झाल्यानंतर त्यांनी क्रॉम्प्टन ग्रीव्स या ठिकाणी आपल्या कार्याला सुरुवात केली. एक आदर्श नेतृत्व, अशा नेतृत्वाला खऱ्या अर्थानं बघायचं झालं तर 20 वर्षाची प्रदीर्घ सेवा आणि या प्रदीर्घ सेवेमध्ये 18 वर्ष सतत GS पद त्यांनी जनरल सेक्रेटरी हे पद अनुभवलेलं होतं.
जागर जनस्थानकरिता संदीप नवसे, nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.